सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा एकूण एक हजार एकशे बत्तीस कोटींचा अर्थसंकल्प आज प्रभारी आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी प्रशासकीय महासभेत सादर केला. यामध्ये राज्य केंद्र सरकारकडून तसेच जिल्हा नियोजनमधून येणाऱ्या निधीच्या आधारे पंधरा टक्के वाढ करून हा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. महापालिकेचा भांडवली आणि महसूल खर्च गृहीत धरून कोणताही करवाढ नसलेला एकोणीस कोटी शिलकीचा अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी महासभेसमोर सादर केला. यामध्ये वृक्षगणना करणं, श्वान निर्बीजीकरणासाठी स्वतंत्र शेल्टर उभारणे, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र उभारणं, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी दहा नवे हजारी शेड उभारणं, ई ऑफिस प्रणाली लागू करणं, ट्रिमिक्स कॉन्क्रीट रोड करणं, रॉड रोड डिवायडर बसवणं, शहरी ई बसेस योजना राबवणं, सफाई कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड देणं, स्वच्छता किटसाठी विशेष तरतूद, पुस्तक पेढी उभारणं, महापालिकेच्या खुल्या भूखंडांना नावं लावणं, डी पी रस्त्यांसाठी तरतूद तर मिरजेत खाऊ गल्लीसाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. कोणतीही करवाढ नसणारा आणि एकोणीस कोटी शिलकीचा सांगली महापालिकेचा एक हजार एकशे बत्तीस कोटींचा अर्थसंकल्प आज प्रशासकीय महासभेत मंजूर करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, वैभव साबळे, शिल्पा दरेकर, विजया यादव, मुख्य लेखा अधिकारी अभिजित मेंगडे, मुख्यालय लेखा परीक्षक शिरीष धनवे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, जलनिसारण अभियंता चिदानंद कुरणे, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्त, सर्व विभागांचे खाते प्रमुख व प्रमुख अधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आपल्या रेकॉर्डवर एक जेव्हा सर्वे सुरू केला तेव्हा एक लाख एक्कावन्न हजार प्रॉपर्टीज होत्या. मात्र ह्या वर्षभरामध्ये जेव्हा आयुक्त महोदयांनी आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त लोकांनी ज्यांच्या प्रॉपर्टीज नोंदीत नसतील त्यांनी करून घ्यावं, तर आपल्याला मोठी सर्ज एक बघायला मिळाली आणि आजच्या घडीला आपल्याकडे नोंदीत प्रॉपर्टीजची संख्या एक लाख त्रेसष्ट हजारापर्यंत दिसून येते. ह्याच्यामध्ये थोडाफार फरक टेक्निकलिटीच्या अंतिम हे येईल, पण त्याच्या अगेन्स्ट दोन लाख आठ हजार प्रॉपर्टीजचा सर्वे पूर्ण झालेला आहे. ह्याच्यामध्ये नव्या जुन्या अशा सगळ्या प्रॉपर्टीज इन्क्लुडेड आहेत. आता त्याच्या डाटाबेस आपला तयार झालेला आहे. माननीय नूतन आयुक्त व प्रशासक महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय पालकमंत्री महोदय यांनी दिलेल्या निर्देशानुसार आता यापुढे त्याच्यावर कोणत्या प्रकारे कारवाई करायची, कर कोणत्या प्रकारे लावायचा, किती लावायचा, कोणते लावायचे की नाही, ह्याच्यावर एक पूर्ण धोरणात्मक निर्णय घेऊन माननीय पालकमंत्री महोदयांच्या आणि माननीय आमदार महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि आयुक्त महोदयांच्या आदेशानुसार हे अंतिम.
नमस्कार.
नेहमीप्रमाणे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा हे दोन्ही अभियान सुरू आहेत किंवा यापुढे या माध्यमातून लोकांपर्यंत पोचण्यासाठीचे उपक्रम माननीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहणार आहे. स्वच्छ सर्वेक्षण असो किंवा माझी वसुंधरा असो, तर त्यामध्ये कचरा विलगीकरण असेल, घरापर्यंत घरातले कचरा ई वेस्ट असेल त्याचं मॅनेजमेंट असेल किंवा रस्त्यावर पडलेला जो जी व्ही पी पॉईंट्स म्हणजे रस्त्यावर टाकलेला कचरा असेल, या हा कसा निर्मूलन केला जाईल त्यासाठी घरोघरी जाऊन प्रबोधन करण्याचा एक नवीन अभियान या माध्यमातून महापालिकेच्या वतीनं सुरू करणार आहोत. तरी याद्वारे आम्ही सर्वांना आमची विनंती आहे की सगळ्यांनी यामध्ये सहभागी द्यावं आणि महापालिकेला मदत करावी की जेणेकरून आपण कचऱ्याचं निर्मूलन करू. धन्यवाद.